हॅलो, कसं काय, बरं आहेत तुम्ही सगळे? बऱ्याच दिवसांनी, दिवसांनी नाही, बऱ्याच महिन्यांनी किंवा वर्षांनी हा व्लॉग शूट करतोय. गेल्या 2-1 वर्षामध्ये बऱ्याच काही गोष्टी झाल्या, त्यामुळे असं वाटलं नाही की ते एखादा व्हिडिओ बनवावा, व्लॉग करावा किंवा अपलोड करावा. त्यामुळे आता बऱ्याच महिन्यांनी, वर्षांनी पुन्हा एकदा व्लॉग शूट करतोय. आज आम्ही चाललेलो आहोत एक नाटक बघायला. नाटकाचं नाव आहे ShivajiUndergroundInBheemnagar Mohalla. हे नाटक मी याच्या अगोदरही 4-5 वेळा बघितलेलं आहे. 2013ला काहीतरी हे नाटक आलं होतं. 2013ला हे नाटक आलं होतं, 12-13च्या दरम्यान नाटक आलं होतं. आणि त्याचा पहिला प्रयोग जो आहे तो माटुंग्याच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह जे आहे तिथे झाला होता. आणि पहिल्या प्रयोगापासून मी नाटक बघितलंय. प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी संधी मिळते त्या त्यावेळी मी हे नाटक बघतो. खूप चांगलं नाटक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे, आजपर्यंत जे आपण वाचत आलो आहे, बघत आलो आहे, TV म्हणजे नाटकां म्हणजे जे नाटकं आहेत वेगवेगळी, राजा शिवाजी वगैरे जी काही नाटकं लिहिलेली आहे किंवा कादंबरीकारांनी जे काही इतिहास म्हणून जे काही गोष्टी लिहिल्यात, TV serials, चित्रपट ह्याच्या माध्यमातून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या समोर आलेला आहे तो तसा इतिहास नाही आहे, वेगळा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास हा केवळ म्हणजे लढाईपुरता नाही आहे. म्हणजे एक किल्ले जिंकले, गड जिंकले, अफजल खानाचा कोताळा काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली, इथपर्यंतचा तो इतिहास नाही आहे. तर खूप मोठा इतिहास शिवाजी महाराजांचा. त्यांचा विचार काय नेमका होता, शेतकऱ्यांच्या संदर्भातले त्यांचे काय योजना होत्या, काय धोरणं होती, त्या सगळ्याच गोष्टी त्या नाटकामध्ये आहेत. खूप छान नाटक आहे. जसं मी सांगितलं की 4 ते 5 वेळा बघितलेलं आहे, माझी 6वी वेळ आहे. परंतु माझ्या फॅमिलीमधल्या जे सदस्य आहेत, आई आहे, बायको आहे, त्यांनी ते नाटक बघितलेलं नव्हतं. त्यामुळे त्यांची रिॲक्शन काय असेल हे मला उत्सुकता आहे त्या गोष्टीची जाणून घेण्याची. तर भेटूयात नाटकामध्ये. तर आम्ही जवळपास तयार झालेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत पनवेल येथे. मार्शलला अगोदर तिथे सोडणार. डॉगचं बोर्डिंग आहे, हॉस्टेल आहे, तिथे त्याला सोडणार आणि त्यानंतर मग आम्ही तिथूनच वासुदेव बळवंत फडके नाटकाचं जे सभागृह आहे तिथे आम्ही जाणार आणि तिथे नाटक बघणार आहोत. ही आमची तयारी जवळपास झालेली आहे तयारी. आणि हा आमचा मार्शल, त्याला सोडायचा आहे बोर्डिंगमध्ये. मार्शल काय करतो तू? मार्शल, हे मार्शल काय करतो? काय नाही करत, तो खेळतोय. सो बघूया आता.
मार्शल खुश.
कुठं निघाला की मार्शल पहिला घुसतोय. चला, जायचंय, चला.
बाय.
मार्शल होय, या साईडला. मार्शल कुठे चालला तू?
मार्शल फिरायला चालला.
होय,
लल्ला, पप्पा बघ काय विचारतायत.
कुठे चालला?
इकडे बघ, इकडे बघ, काय
कुठे चालला?
फिरायला हॉस्टेलला.
कुठे चालला मार्शल तू?
Bye bye Marshal, bye bye.
हॉस्टेलला चालला?
त्याचं गाणं सुरू झालं.
या बाहेर चला.
चल
आता रिक्षावालीमध्ये ह्याला घेतील का? सगळे रिक्षावाले येतात का? पहिले ते बघा. छत्री घेतली ना?
ही चल
बाय.
तो आपल्या बरोबर असणार.
मार्शू.
ए पाठी मार्शल, मार्शल पाठी आहे.
व्हिडिओ बनवताय.
नाही बरोबर आहे, मी पकडलं त्याला.
मी यांच्या बरोबर जास्त जायचं आवडत नाही आता. चिडचिडपणाच जास्त.
गप्प सीटला इथून सगळं खाली गप. नाटक बघायचंय ना, चल तू.
कोण आहे? कुठे आलो आई आपण?
हा नाटक बघायला आलो ना पनवेल.
कुठे आलो आपण? तुम्ही चष्मा बिस्मा नाही घेऊन आले तुम्ही?
नाही बाबा,
हा, मग तुम्हाला दिसणार कसा नाटक? हा,
दिसणार नाटक.
आत्ता वाजलेले आहेत 8:15, 8:10 झालेले आहेत आणि आम्ही आत्ता त्या नाटकाच्या हॉलजवळ आलेलो आहोत. खरं तर 8:30चं नाटक आहे, 2 अंकी नाटक आहे, जवळपास 1.5-2 तास लागेल. आता नाटकाला एवढा वेळ लागणार म्हणून आम्ही आधी काहीतरी खाऊन घेऊया असा विचार केला आणि आता चौकात आलेलो आहोत. तर इथे बघू काहीतरी काय मिळतंय का आणि त्यानंतर मग आम्ही तिथे काहीतरी खाऊ आणि मग नाटकाला जाऊ. काय काय मागवलंय? हा,
शेवपुरी.
2 शेवपुरी आहेत, एक रगडापुरी आहे. शेवपुरीमध्ये 2 प्रकार वेगवेगळे आहेत, जे खात असतील त्यांना माहित असेल. एक आहे चपटीवाली आणि एक आहे गोलवाली. तर मी एक चपटीवाली मागवलेली आहे शेवपुरी आणि हिने एक गोलवाली मागवली. आणि आई तू काय मागवलंय?
रगडापुरी
आईने रगडापुरी मागवली. रगडापुरी, रगडापुरी तिखट कमी आहे रगडापुरीमध्ये, बाकी शेवपुरी बिंदास.
कमी टाका.
सकाळी बघू आपण. रगडापुरी व शेवपुरीचा फडशा पाडल्यानंतर ह्यांचे चेहरे बघा, हो गुटगुटीत झालेले आहेत. बघू इकडे बघ, गुटगुटीत झालेले चेहरे. कसं होतं? तू काय घेतलं? रगडापुरी कशी होती? ठीक होती. शेवपुरी
ठीक होती.
फायनली हॉलमध्ये आलेलो आहोत, म्हणजे अजून हॉलमध्ये पोहोचलेलो नाही आहोत.
हा बाहेरची लॉबी आहे या हॉलची. नाटकाच्या हॉलमध्ये आलेलो आहोत आणि बऱ्याच वर्षांनंतर हे नाटक लागलं आहे, त्यामुळे हाऊसफुल, जवळपास हाऊसफुल आहे. स्टॉल हाऊसफुल आहे. वरती बाल्कनी आहे, इकडे वरती बाल्कनी आहे, बाल्कनी देखील हाऊसफुल आहे. आणि संपूर्ण मुंबईमध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे कालिदास नाट्यगृह असेल, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह असेल किंवा वाशीचं विष्णुदास भावे आहे, त्याच्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रयोग ठेवलेले आहेत. पॅन मुंबई हे प्रयोग सुरू आहेत, त्यासोबतच पॅन महाराष्ट्र देखील प्रयोग सुरू आहेत. आणि त्यामुळे म्हणजे बऱ्याच वर्षांनंतर हे नाटक आल्यामुळे लोक जी आहेत त्यांचा प्रचंड प्रतिसाद आहे ह्या नाटकाला. आणि नाटक तर इतकं चांगलं आहे, म्हणजे अर्थातच शिवाजी महाराजांचा इतिहास आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रखरपणे आणि खूप मुखर होऊन त्या गोष्टी मांडलेल्या आहेत. नाटक खूपच चांगलं आहे. काय म्हणणं आहे तुम्हाला? पहिल्यांदाच आलेला आहात तुम्ही.
मी यांच्याकडून मी खूप जास्त ऐकलेलं आहे याबद्दल, या नाटकाबद्दल. तर मी पण म्हणजे मला बघायचं आहे आणि यांना मी नेहमीच thank you बोलते, कारण हे असले म्हणजे नाटक वगैरे मी लग्नाच्या आधी कधी बघत नव्हते, कारण माहितीच नव्हतं नाटक हा प्रकार. पण यांच्याशी लग्न झालं तेव्हापासून मी हे मताचं दुसरं नाटक असेल. तर ऑफकोर्स शिवाजी महाराजांवरती आहे आणि ज्याच्यामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जो आपल्यापासून लपवला जातो, जो आपल्याला चुकीचा इतिहास सांगितला जातो वेगवेगळ्या माध्यमातून, तर इथे खरा इतिहास बघायला मिळतोय हे मी यांच्याकडून ऐकले. सो ऑफकोर्स मी एन्जॉय करेलच. Thank you.
आई, काय म्हणणं? मोबाईलमध्ये आहे आता सध्या. हां
थांब थांब ना जरा. अरे ते डॉक्टरला मेडिसिनचं नाव पाठवायला सांगते.
हां हां हे सगळं रेकॉर्ड होतं आहे.
<coughs> हा बोल, काय म्हणतो?
काय वाटतं, म्हणजे कसं वाटतं आता थिएटरमध्ये आलेला आहात तुम्ही सभागृहात?
थिएटरमध्ये आल्यावरती छान वाटतं. थिएटरमध्ये आल्यावर सभागृहात चांगलं वाटतंय. नाटक बघायचंय ना, नाटक बघितल्यानंतर सांगेन ना माझी प्रतिक्रिया काय.
अच्छा, हा बरोबर. नाटक बघितल्यानंतर यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत.
ॲक्च्युली मला काय माहीतच नाही ना.
हा, माहितीच नाही काही नाटकामध्ये काय आहे. आणि आणि सडनली एकदम आमचे मामा, म्हणजे माझ्या वडिलांचे मामा त्या रूममध्ये बसलेले आहेत तिकडे त्या साईडला. त्यांची पूर्ण फॅमिली आहे, ते भेटले. आणि म्हणजे अचानक अजून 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 म्हणजे माझ्या वडिलांचे मामा असं म्हटलं मी, माझे आजोबाच आहेत ते ऑब्व्हियसली.
मामा नाही, आजोबा आहेत ते. हा.
आता आणखीन बघूया कोण कोण भेटते, पण बरीच लोक मंडळी भेटणार आहे एवढं नक्की. आता सगळे आपापल्या सीटवर बसलेले आहेत, त्यामुळे सांगता येत नाही कोण कुठे आहे, परंतु भेटतील. ज्यावेळी पहिला अंक संपेल आणि ज्यावेळी लोक बाहेर जातील त्यावेळी नक्कीच आणखीन लोक भेटतील जी मुवमेंटमधली आहेत, चळवळीतली आहेत. तर बघूया अजून कोण कोण भेटतंय.
चौकटीत ठेवायचं म्हणजे ती मोडायला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती ताकद लागते. आपण पगारी माणसं नाही का?
अरे अरे, ब्राह्मण म्हणजे काही जात नाही रे.
हा? हो, जात नाहीच. सकळ विश्वातील जन मानी जो आपणाहुनी हीन, असे जयात हा मुख्य अवगुण तो तो. वा वा, शाबास रे बंदा.
पहिला अंक संपलेला आहे आणि पहिला अंक बघितल्यानंतर माझ्या बायकोची काय प्रतिक्रिया विचारूया. काय
प्रतिक्रिया मी नंतर सांगेन. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. म्हणजे म्हणजे अजून काय बोलू मी, पण खूप सुंदर आहे. सुंदर म्हणजे आता जे बघतील, प्रत्यक्षात बघणं आणि दुसऱ्याकडून ऐकण्यापेक्षा प्रत्यक्षात बघणं हे खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे. सो खूप आवडलंय मला. म्हणजे जे पाहिजे सध्याची जी परिस्थिती आणि जे काय आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलं जातं, किती आपल्यामध्ये म्हणजे विचार आपल्या समाजामध्ये किती चुकीचे पेरले जातात, जाती जातींमध्ये असो किंवा चुकीचे शिवाजी महाराज आपल्याला सांगितलं, इथे ॲक्च्युअल शिवाजी महाराज कसे होते आणि काय करतात, शिवाजी महाराजांचे ॲक्च्युअल विचार हे आपल्याला इथे, आणि खूप एन्जॉय करतोय आम्ही. पहिला अंक संपलेला आहे आणि आता सेकंड होईल, ब्रेक आलाय मध्ये, सो इंटरव्हल नंतर सेकंड स्टार्ट होईल.
हां.
कसं वाटलं पहिला अंक?
छान आहे. पहिला अंक खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये म्हणजे प्रबोधन पण आहे आणि कॉमेडी पण आहे, सस्पेन्स पण आहे. छान वाटलं मला, खूप सुंदर वाटलं.
स्पेशल यमदूत पाठवताय शिवबाला पकडायला. <laughs> हो, त्याच्याच्यानं बी नाही ना पकडल्या जाणार का? कारण शिवबाचा विचार एका व्यक्तीत शिरला नसून अनेक व्यक्तींमध्ये शिरला, अनेक चळवळीमध्ये शिरलाय. जिथे जिथे उपेक्षित, शोषित आणि वंचित आहे अशा वस्त्यांमध्ये, अशा मोहल्ल्यामध्ये शिवबाचा विचार त्यांच्या भल्यासाठी काम करताना दिसतोय. अहो, तुमचा स्पेशल यमदूत कुठे कुठे शोधणार आहे, कुणा कुणाला पकडणार आहे? अ देवा, जाऊ द्या मला. सर्व जाती धर्माच्या मावळ्या हो, या जिरोटोपाचं माप तुम्हा सगळ्यांच्या मेंदूशी जुळो.
उभं राहून टाळ्या वाजव, उभं राहून टाळ्या वाजवा,
शिवाजी महाराजांचा जय.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. स्टँडिंग ओवेशन.
सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय. एवढ्या उत्स्फूर्त आणि प्रचंड संख्येनं तुम्ही जो प्रतिसाद दिला आहे तो खऱ्या अर्थानं या कलाकृतीतल्या विचाराला आहे याची आम्हाला पूर्ण जाण आहे.
नाटक संपलेलं आहे आणि आम्ही नाटक 11:15 11:30ला संपलं. त्यानंतर काही प्रेझेंटेशन झालं त्याच्यामध्ये आणि आता आम्ही आलेलो आहोत जेवायला.
जेवायला.
जेवणासाठी वाजलेले आहेत जवळपास 12. अजवा नावाचं एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत कळंबोलीला. आणि त्या हॉटेलमध्ये आल्यानंतर आम्ही दोन डिश वेगवेगळ्या, तीन डिश वेगवेगळ्या मागवलेल्या. आईसाठी दाल खिचडी, आमच्या दोघांसाठी अंडा करी, अंडा मसाला आणि काय चिकन 65 असा आमचा बेत आहे. कसं नाटकाविषयी आपण बोलूया, कसं वाटलं नाटक दोन्ही अंक बघितल्यानंतर?
मला तर खूप आवडलं. खूप आवडलं. पहिला अंक एकदम फॅन्टास्टिक, दुसरा अंक पण चांगला होता, पण पहिला अंक छान वाटला. म्हणजे ऐतिहासिक सगळे ते शब्द ऐकायला मिळाले, खूप चांगलं वाटलं.
छान म्हणजे
आणि शाहिरी जर हा जुगलबंदी आवडली ना, असं काही नाही, नाही आवडली असं थोडी बोलते, आवडली.
शाहिरी जलसा नाही आवडला त्यांचा, जुगलबंदी?
जुगलबंदीपेक्षा ते मला पहिलं अंक खूप आवडला, कारण ते इतिहासाचं जे सांगितलं त्यांनी, जे खरा आहे इतिहास तो सांगितला, असा मिळून फिरून असं काय नाही सांगितलं, खरा इतिहास सांगितला. लोक जसं काही लावतात थुकपट्टी, तसं नाही सांगितलं. म्हणजे निर्भय काय म्हणतात, निर्भीडपणे सांगितलं त्यांनी तो इतिहास, तो आवडला.
मग आता रेकमेंड करणार लोकांना बघण्यासाठी?
हा, मग सर्वांनी जाऊन बघितलंच पाहिजे, छान आहे. आणि शिवाजी काय आहे ते त्या नाटकातूनच लोकांना समजेल की बाबा शिवाजी कोण होते, कसे होते, काय होते. असं नुसतं शिवाजी महाराजांचं नाव नाही घ्यायचं.
चला, दाल खिचडी आलेली आहे, ही आईची आहे दाल खिचडी.
हे तुम्ही पण ट्राय करा.
घे ना, तू घे ना.
आणि ऑब्व्हियसली मी सगळ्यांना सांगेन की जिथे कुठे तुमच्या शहरात, तुमच्या नियर बाय किंवा कुठे लांब जरी असेल, जर तुम्हाला हा अवेलेबल होत असेल तर नक्की बघायला जा, खुश व्हाल. आणि इथे खुश कोण होईल, फक्त असे की ज्यांना चळवळ माहिती आहे, ज्यांना महापुरुष माहिती आहे आणि जे खरे आपल्या महापुरुषांचे जे बहुजन जे आपले महामानव आहेत त्यांच्या विचारांच्या लोकांच्या म्हणजे लिटरली ट्रीट म्हणता येईल एक खूप सुंदर असं की ज्यातून तुम्हाला आनंद होईल बघितल्यावरती. जसं आपल्याला एखादी गोष्ट आवडते आणि आपण आनंदी होतो, तसं मी या विचारांची आहे आणि माझ्या विचारांना पटेल ते खरे विचार आणि सत्य मांडण्याची जी त्यांची पद्धत होती, ज्या पद्धतीने ते केलंय, सादरीकरण तर अप्रतिम, त्यांची ऍक्टिंग तर हो काय नाही वर्ड नाही आहे ऍक्टिंग बद्दल, मी ऍक्टर नाही आहे त्याच्यामुळे बोलू शकत नाही, पण अप्रतिम आणि विचारांची मांडणी जबरदस्त, लाईक थाउजंड पैकी जर मिलियन्स पैकी मिलियन आउट ऑफ मिलियन जरी द्यायचे झाले तर मी देईन सर्व कलाकारांना आणि ते प्रोडक्शन, त्यांची सर्व टीम, सर्वांचं अप्रतिम, मला खूप आवडलं. आणि मी प्रत्येकाला सांगेल की जिथे जिथे अवेलेबल असेल जा, बुक करा आधीच. आम्ही एक महिने आधी ना, आम्ही एक महिने आधी बुक केलेलं आणि फायनली आम्ही आज जाऊन आलो, मजा आली. लाईक जसं एक एखाद्या दिवशी ना सकाळी सकाळी तुम्हाला एक गुड न्यूज मिळते आणि तुम्ही म्हणता की अरे मेरा तो दिन बन गया. सो माझं वर्षभराचा दिवस आज बनलाय मला असं वाटतंय. एनर्जी आली आहे आणि खूप छान वाटतंय, मस्त. Thank you.
तर नाटक चांगलं आहे, जरूर बघा जिथे कुठे असेल, कारण बऱ्याच वर्षांनी ते पुन्हा एकदा रंगमंचावर आलेलं आहे. जिथे कुठे असेल तिथे बघा. बुक माय शो हा एक ऑप्शन आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे फेसबुक किंवा सोशल मीडिया पेजेस आहेत, त्या सोशल मीडियाच्या पेजेसवरती जाऊन देखील सर्च करून तुम्ही बघा, कारण असं नाटक पुन्हा माहिती नाही होईल की नाही, परंतु हे नाटक जरूर बघा सर्वांनी.